वैष्णवी हगवणेचं बाळ पळवून नेणारा निलेश चव्हाण याच्या रिव्हॉल्व्हरचं लायसन्स अखेर पोलिसांनी रद्द केलं. इथं पोलिसांनी रिव्हॉल्व्हरचं लायसन्स रद्द केलं हा महत्त्वाचा मुद्दा नाही, तर मुळात ज्या निलेश चव्हाणवर गुन्हा दाखल झाले असताना त्याला रिव्हॉल्व्हरचं लायसन्स दिलं, ते कोणी दिलं, का दिलं, कशाच्या दबावाखाली दिलं, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या संदर्भामध्ये पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांचं नाव पुढं येत आहे. जर गुन्हा दाखल झाल्यानंतर निलेश चव्हाणला हे रिव्हॉल्व्हर दिले, निलेश चव्हाणवर आणखी बरेच आरोप आहेत, म्हणजे स्वतःच्या पत्नीचे अश्लील व्हिडिओ काढण्यापासून अनेक आहेत. असं असतानाही त्याला रिव्हॉल्व्हर दिलं गेलं, याचा अर्थ ते रिव्हॉल्व्हर देण्यामागे किंवा लायसन्स देण्यामागे काहीतरी हेतू होता आणि हा हेतू निश्चितपणे चांगला नव्हता. तर हा गुन्हा पाठीशी घालता येईल, या गुन्ह्यातल्या लोकांना धमकवता येईल, अशा प्रकारच्या कामासाठी हा हे लायसन्स देण्यात आले होतं. <clears throat> परंतु महत्त्वाचा मुद्दा आहे की आता हगवणे कुटुंबावर एवढं आरोप झाल्यानंतर आता हे सगळे प्रकार, कुणाचं नातं आहे, कोण कुठल्या पदावर आहे, त्याचा गैरफायदा कसा त्या संबंधित लोकांनी घेतला, हे सगळं पुढे येत आहे. आणि कुठल्याही पोलीस अधिकाऱ्याचं चारित्र्य, त्याच्यावरचं सगळ्या गोष्टी ह्या अत्यंत शुद्ध असल्या पाहिजेत, त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं बालंट असता कामा नये. जालिंदर सुपेकर यांच्या बाबतीत आता अनेक नवे नवे आरोप पुढे येत आहेत, त्याचीही चौकशी झाली पाहिजे. आणि विशेषतः या प्रकरणामध्ये आणि अशा अनेक प्रकरणामध्ये आम्ही गेले अनेक महिने मागणी करतोय की ज्यांना रिव्हॉल्व्हरचं लायसन्स दिलंय त्यांची यादी, त्यांची नावं नियमाप्रमाणे जाहीर करणं आवश्यक आहे, ते शासनाच्या वेबसाईटवर असणं आवश्यक आहे. फक्त पुणे आणि पिंपरी चिंचवडची ती नावं दिसून येत नाहीत, बाकीच्या काही जिल्ह्यांमध्ये ज्यांना रिव्हॉल्व्हर दिलंय, त्यांचं लायसन्स दिलंय, त्याची नावं आहेत. म्हणजे पुण्यातच हे का नाही, तर जे कदाचित अशी जे प्रकार आहेत ते दाबण्यासाठी किंवा ते दडवण्यासाठी अशा प्रकारची नावं जाहीर केली जात नसावीत. आता तरी दोन्ही आयुक्तांना माझी विनंती आहे की त्यांनी ही नावं तर जाहीर करावीतच, परंतु निलेश चव्हाणला रिव्हॉल्व्हरचं लायसन्स देताना काय काय घोटाळे झाले, त्यांना कुणी कुणी दबाव आणला आणि निलेश चव्हाणने त्याचा कसा गैरवापर केला, या सगळ्या प्रकाराची कसून चौकशी झाली पाहिजे. आणि तोपर्यंत ज्यांच्यावर आरोप आहेत किंवा ज्यांच्या या चौकशीमध्ये नाव येईल त्यांना ताबडतोब सस्पेंड करून या चौकशीची ही चौकशी झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.